नमस्कार. इयत्ता सातवीच्या गणित विषयातील पायथागोरसचा सिद्धांत ही संकल्पना आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पायथागोरस हा एक थोर ग्रीक गणितज्ञ होता. गणित विषयात त्यांचे योगदान हे खूप मोठे आहे. काटकोन त्रिकोणासंबंधीचा एक सिद्धांत फार पूर्वीपासून अनेक देशातील लोकांना माहीत होता. या सिद्धांताची सिद्धता ही प्रथमच पायथागोरसने सिद्ध करून दाखवली, म्हणूनच या सिद्धांताला पायथागोरसचा सिद्धांत असे म्हणतात. हा सिद्धांत कोणता आहे, चला तर पाहूया पुढील प्रमाणे.
विद्यार्थी मित्रांनो, आपल्यासमोर हा एक काटकोन त्रिकोण आहे. या आकृतीत काटकोन कोन बी येथे तयार झाला आहे. म्हणजेच जेथे काटकोन तयार होतो एक्झॅक्ट त्या समोरची बाजू ही कर्ण म्हणून ओळखली जाते. आणि या काटकोन त्रिकोणामध्ये बाजू ए बी ही या काटकोन त्रिकोणाची उंची आहे आणि बाजू बी सी ही या काटकोन त्रिकोणाचा पाया आहे. विद्यार्थी मित्रांनो, या त्रिकोण ए बी सीचा कर्ण कर्ण ए सी म्हणून आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, पायथागोरसचा सिद्धांत हा पुढील प्रमाणे आहे. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो आणि यावरूनच हा सिद्धांत कर्ण वर्ग बरोबर पाया वर्ग अधिक उंची वर्ग याप्रमाणे लिहिला जातो.
तर विद्यार्थी मित्रांनो, याच पायथागोरसच्या सिद्धांताचा वापर करून काटकोन त्रिकोणाच्या कोणत्याही दोन बाजू दिल्यास तिसरी बाजू आपल्याला काढता येते. चला तर पाहूया, प्रात्यक्षिक एक उदाहरण सोडवूया.
उदाहरण, त्रिकोण ए बी सी मध्ये कोन सी बरोबर नव्वद अंश, लेंथ ए सी बरोबर पाच सेंटीमीटर आणि लेंथ बी सी बरोबर बारा सेंटीमीटर, तर लेंथ ए बी बरोबर किती? विद्यार्थी मित्रांनो, या उदाहरणामध्ये आपणास दोन बाजू दिल्या असता कर्ण कसा काढायचा अथवा कोणत्याही तीन बाजूंपैकी दोन बाजू दिली असेल तर तिसरी बाजू कशी काढायची या संबंधित या प्रकारे आपणास उदाहरणे येऊ शकतात. आता ही उदाहरणं कशा पद्धतीने सोडवायची हे आपण पाहूया. विद्यार्थी मित्रांनो, आपण एक कच्ची आकृती काढून त्या कच्च्या आकृतीला दिलेली मापं जर दिली तर एक्झॅक्ट आपणास काय काढायचे आहे हे समजेल आणि त्यानुसार आपण त्या ठिकाणी कृती करू शकाल. या ठिकाणी एक काटकोन त्रिकोण आहे. या ठिकाणी ए बी सी काटकोन त्रिकोण ए बी सी मध्ये या ठिकाणी बाजू ए सी पाच सेंटीमीटर आहे, बाजू बी सी बारा सेंटीमीटर आहे, तर लेंथ ए बी हा जो आपल्याला काढायचा आहे हा कर्ण आहे. कर्ण काढण्यासाठी आपण पुढील प्रमाणे कृती करायची आहे. प्रथमतः आपणास दिलेला काटकोन त्रिकोण ए बी सी मध्ये कोन सी हा नव्वद अंशाचा आहे आणि म्हणून त्याच्या समोरची बाजू ए बी हा कर्ण म्हणून आहे. या पद्धतीने आपणास या ठिकाणी लिहायचे आहे काटकोन त्रिकोण ए बी सी मध्ये कोन सी बरोबर नव्वद अंश म्हणून बाजू ए बी हा कर्ण आहे. आता पायथागोरसच्या सिद्धांतानुसार या ठिकाणी पायथागोरसच्या सिद्धांतानुसार जे काही सूत्र आहे ते सूत्र आपणास या ठिकाणी लिहायचे आहे. कर्णवर्ग बरोबर पायावर्ग अधिक उंची वर्ग. याच सूत्राचा वापर करून आपण या ठिकाणी कोणत्याही तीन बाजूपैकी एक बाजू सहज काढू शकतो. आता या सूत्राचा वापर या ठिकाणी केल्यानंतर हे सूत्र येथे लिहिल्यानंतर कर्णवर्ग, कर्णवर्ग म्हणजेच कर्ण कोणता आहे या ठिकाणी, तर बाजू ए बी, पाया कोणता आहे बाजू ए सी आणि उंची आहे बाजू बी सी. सूत्रामध्ये दिलेल्या त्या त्या बाजू आपण त्या ठिकाणी लिहून काढूया. त्या या ठिकाणी लेंथ ए बी वर्ग हा कर्ण आहे म्हणून आपण या ठिकाणी प्रथमतः ते लिहिलं, बरोबर पाया ए सी असल्यामुळे लेंथ ए सी वर्ग अधिक उंची बी सी असल्यामुळे लेंथ बी सी वर्ग या पद्धतीने त्या ठिकाणी मांडणी करून घ्यायची आहे. आता दिलेल्या या जी मांडणी केली आहे याच्यामध्ये दिलेल्या ज्या किमती आहेत त्या ठिकाणी आपण टाकून घेणार आहोत. आता लेंथ ए बी म्हणजेच कर्ण हा काढायचा आहे म्हणून लेंथ ए बी वर्ग हे जसं आहे तसंच ठेवावं लागेल, बरोबर लेंथ ए सी वर्ग. आता ए सी किती आहे पाच सेंटीमीटर, म्हणून मी या ठिकाणी पाच सेंटीमीटर म्हणजेच पाचचा वर्ग अधिक बी सी आहे बारा सेंटीमीटर म्हणून बाराचा वर्ग याप्रमाणे किमती लिहून घेतल्या. आता पाचचा वर्ग काढा पंचवीस अधिक बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. आता त्याखाली या पद्धतीने पाचचा वर्ग पंचवीस अधिक बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस या पद्धतीने लिहून घ्यायचं आहे. आता दोघांची बेरीज जर केली तर आपल्याला बेरीज मिळते ती आहे लेंथ ए बी वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर. आता लेंथ ए बी हा आपल्याला काढायचा आहे म्हणून आता या ठिकाणी त्याची मांडणी करावी लागेल, म्हणून मी या ठिकाणी लिहिलेला आहे लेंथ ए बी वर्ग बरोबर एकशे एकोणसत्तर.
आता एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ काढण्यासाठी पुढील स्टेप आपल्याला काढावी लागेल. लेंथ ए बी वर्ग बरोबर तेराचा वर्ग, एकशे एकोणसत्तरचा वर्गमूळ हा तेरा आहे. आता तेराचा वर्ग एकशे एकोणसत्तर असल्यामुळे मी लेंथ ए बी वर्ग बरोबर तेराच्या डोक्यावर या ठिकाणी वर्ग लिहिलेला आहे, दोन लिहिलेला आहे. या पद्धतीने त्याची आपल्याला मांडणी करायची आहे. आणि या ठिकाणी ए बी वर्ग आणि तेराचा वर्ग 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 हे आपल्याला काढून टाकायचे असल्यास या ठिकाणी त्याची मांडणी लेंथ ए बी बरोबर तेरा याप्रमाणे लिहिता येईल. आणि म्हणून रेख ए बी ची लांबी आपल्याला तेरा सेंटीमीटर एवढी मिळालेली आहे. सो याप्रमाणे विद्यार्थी मित्रांनो, आपण दिलेल्या या तीन बाजू दोन बाजूंपैकी आपण तिसरी बाजू, मग ती कर्ण असो, पाया असो किंवा उंची असो, याप्रमाणे आपण सहज त्या ठिकाणी काढू शकतो. मी आशा करतो की आपण हे उदाहरण नक्की समजून घेतलं असेल आणि याच उदाहरणाप्रमाणे याच पायथागोरसच्या सिद्धांताचा वापर करून, सूत्रांचा वापर करून आपण अशी भरपूर गणितं सहज आणि सोप्या पद्धतीने सोडवू शकतात. आणखी या पद्धतीने गणिताचा आपण घरी सराव करावा. धन्यवाद.